या वर्षीचे काजी काजू एकशे साठ रुपये किलो आजचा रेट आहे मार्केटच्या या मंगळवारचा. नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. आज आहे चार मार्च दोन हजार पंचवीस आणि म्हणजे मंगळवार आहे आणि आज आहे तळ्याचा मंगळवारचा बाजार. आता मी बाजारात जाणार आहे, कारण बाजार नेहमीप्रमाणे भाजीपाला सगळा बाजारात आला आहे, पण आजच्या बाजाराचं विशेष महत्त्व असं आहे की ह्या सीझनचा पहिला काजू, कारण आता काजू थोड्याफार प्रमाणात कमी जास्त प्रमाणात यायला लागलेत. यंदा जरा उष्णता, थंडी असं म्हणजे म्हणतात ना, थोडंसं विचित्र वातावरण चालू आहे गावाकडे, त्याच्यामुळे काजू लेट आहे, आंबा लेट आहे, तरी पण थोड्याफार प्रमाणात काजू बाजारात येईल ह्या मंगळवारचा. त्याच्यामुळे ह्या मंगळवारी कशा प्रकारे, मला वाटतं पहिल्यांदाच बाजारात काजू थोड्याफार प्रमाणात येणार आहे, नाही तर याच्यावर एकदम किरकोळ प्रमाणात काजू होते कुठे ना कुठे. तर आता आपण ह्या म्हणजे ह्या मंगळवारच्या बाजाराला कशा प्रकारे काजू आला आहे तो बघूया आणि म्हणजे किती रेट आहे तो सुद्धा बघूया या सीझनचा, कारण आता नवीन म्हणजे पहिलं म्हणतात ना पहिलाच काजू मार्केटमध्ये येणार आहे, त्याच्यामुळे सीझनचा रेट किती चालला आहे तो सुद्धा बघूया. आणि थोडं आपण नेहमीप्रमाणे बाजारसुद्धा बघूया कशा प्रकारे भरला आहे तो, आणि आपण थोडंफार तराळ नाक्यावरती फिरणार आहोत, त्या ठिकाणी नवीन नवीन दुकानं झाली ती सुद्धा बघणार आहोत. तर आत्ता आपण पोचलो आहे तराळ्याला आणि हे बघ इकडे नेहमीप्रमाणे बाजार भरला, इकडे पूर्ण भाजीवाले नेहमीप्रमाणे आले यात्रेमध्ये. तर आता आपण पहिले नाक्यावर जाऊया, कारण त्या ठिकाणी सगळे काजू आले आहेत. ह्या सीझनचा काजू कशा प्रकारे मार्केटमध्ये आलाय ते बघूया. पहिल्यांदा आपण नाक्या नाक्यावरती चाललोय, बस स्टँडच्या समोर Talere नाका. आणि आंबा काजू सीझन चालू झालेला आहे गावाकडे, थोडंसं लेट आहे यंदा आंबा काजू पण आहे. तर आता आपण बस स्टँडकडे आलो, एस टी डेपोकडे. तर आता आपण ब्रिज खाली आलो इकडे.
इकडे हे काजू आहेत. ओ रेट काय चाललो? रेट काय चाललो?
एकशे साठ रुपये.
हे पोंड्याचे पारकर एकशे साठ ने आहेत. आता काजी इले ते बघा. ह्या वर्षीचे काजीचं सीझन चालू झालं. या या
काय म्हटलं?
एकशे साठ.
बरा ना.
इकडे सकाळपासून काजी झाले. काजी यंदा कमी आहेत पण सुरुवात झाली आहे. कशी घेऊन ये? काय हो ते कैसे आला तो काजी? कैसे काजी? वाघीवर वा वाघीवराचे काजी इले आहेत.
इलाच नाही आमच्याकडे.
हा होय, येतो येतो येतो.
त्या दिवशी इलाच ना. व्हिडिओ पाठवला ना तुमका?
वाघीवराचे गाडी नवाळे बिवाळे काजी घेऊन इले. एकशे साठ रुपये काजीचा रेट आहे. इकडे तर इकडे पण काजी आहेत. या वर्षीचे काजी इल्ले तिकडे. हळूहळू हळूहळू काजी सुरुवात झाली आहे.
नाही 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 बीच वेगळे हो.
या वर्षीची काजी, हे या वर्षीची काजी बघतो आपण. तिकडे काजी, या वर्षीची काजी काजू एकशे साठ रुपये किलो आजचा रेट आहे मार्केटच्या या मंगळवारचा. चार मार्च दोन हजार पंचवीसच्या बाजारचा रेट बघतोय आपण, एकशे साठ रुपये किलो. तिकडे आता मिरचीवाल्यांकडे पण जाऊया, काय मिरची कशी आहे तुझी. तिकडे टेम्पो आले आहेत. ते प्रत्येक आपापल्या गाडीत आता काजू घेऊन येतात. या सीझनचे म्हणजे मंगळवारच्या बाजारात पहिलेच काजू येले आहेत. पारकरांच्या तो इकडे आहोत आपण, कोंड्याचे पारकर. हो काय यंदा काजू काय कमी
काजू या वर्षी कमी आहे.
कमी आहेत ना? अजून जोर नाही तेवढं, सुरुवात झालेली आहे. बघूया, नाही तर पुढच्या मंगळवार कदाचित वाढतील. अजून काजू यावर्षी लेट आहेत, म्हणजे स्लो आहेत, लेट आहेत. आणि मी आता गांगेश्वर टेम्पो संघ Talere या ठिकाणी आहे बघा, मस्त व्यवस्थित लाईनीत लावले. आज बाजाराचा दिवस असल्यामुळे सगळे लाईनीत आहेत.
आणि इकडे सगळे टेम्पोवाले मस्त आराम करतात. आता भाडी आज सकाळपासून भाडी चालू होत ना हो?
हा साहेब, एक भाडं मारलं पाचशे रुपयाचं.
मारलं ना? हा, आता दुपारपासून भाडी चालू होतील. गांगेश्वर टेम्पो संघ Talere. आणि किती टेम्पो तुमचे टोटल किती आहेत रजिस्टर इकडे?
सत्तावीस आहे.
सत्तावीस ना? सत्तावीस टेम्पोवाले त्यांचं हे आहे इकडे रजिस्ट्रेशन. तर तुम्ही बाजारात जर काय मोठा माल न्यायचा असेल तिकडून नेऊ शकता. सगळे मोठे मोठे वेगवेगळ्या टाईपचे टेम्पो आहेत. आणि इकडे मागच्या बाजूक मिरचीवाले आहेत, कोल्हापूर मिरची. तो कशी आहे मिरची? मिरची कशी कशी आहे?
तिची काय दोनशे आहे, एकशे ऐंशी आहे, ही दोनशे.
ही कुठची? ही कुठची? नाही, हे कुठची क्वालिटी कुठची?
क्वालिटी पेज मिरची बॅडगी,
बॅडगी दोनशे रुपये आणि ती अडीचशे रुपये.
काश्मीरी दोनशे अडीचशे रुपये. ते लवंगी
आणि बारीकवाली ही ती कशी?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. ही तिखटवाली ना?
हा तिखट
लवंगी मिरची एकशे ऐंशी, ती अडीचशे, दोनशे.
अडीचशे, दोनशे.
ती बॅडगी, ती पण बॅडगीच आहे, काश्मीरी बॅडगी.
ती काश्मीरी म्हणायचं कलर
हा, आणि नॉर्मल दोनशे रुपये. आणि कुठच्या बाजाराचा माल आहे हा? मा माल कुठचा?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर. कोल्हापूरवरून आले माल. इकडे सुद्धा मिरची आहे, इकडे सुद्धा मिरची आहे. तर आता मसाल्याची तयारी चालू आहे लोकांची. इकडे ब्रिज खाली मिरची आले पुढे. आपण बाजारात जाणार होतो का पहिले म्हटलं काजूची रेट काढूया. मग आता आपण काजू बघितले इकडे, म्हणजे ब्रिज खाली काजू आहेत आणि नाक्यावरती आलोय. आणि इकडे एक नवीन आपल्याकडे व्यावसायिक आलेले आहेत, ते म्हणजे भाई बांबुरे यांनी आठ दिवसापूर्वीचे फ्रेश लिंबू मसाला असं ज्यूस कॉर्नर चालू केलं. आणि आपल्यावर आता भाई बांबुरे आहेत. आणि काय काय ठेवलं आता हो?
अ, लिंबू मसाला, लिंबू सरबत, अ, कोकम सरबत, आवळा सरबत, ताक, लस्सी.
हा हा, आता मागच्या शुक्रवारपासून ना?
हो.
आठ दिवस झाले त्यांच्या बरोबर, आता आठ दहा दिवस झाले. गरमीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे या मस्त ज्यूसचा आनंद घ्या. कसं हो ज्यूस? हे काय हे ज्यूस पिणारे सगळे आता गरमी त्यांच्याकडे येऊन तुम्ही, आणि घरगुती लस्सी पण मिळते ना?
हो, लस्सी.
हम्म, तर आपण ज्यूस बीस पिऊया इकडे मस्तपैकी. यांनी इकडे मस्त रिजनेबल रेटमध्ये बघा, लिंबू सोडा सरबत पंचवीस रुपये, लिंबू सोडा मसाला सरबत तीस रुपये, कोकम सोडा सरबत तीस रुपये, आवळा सोडा सरबत तीस रुपये, लस्सी तीस रुपये आणि मसाला ताक पंधरा रुपये. तुम्ही सुद्धा या तळ्यात आला तर नक्की ट्राय करा.
कारण नाश्त्यावर
आता नाक्यावर आता ते नो म्हणजे आठ दिवसापूर्वी चालू केलं, पण आता नेहमी भेटणार ते. आणि रोज बंद असता का की रोज रोज चालू ना?
चालू. बुधवारी बंद संध्याकाळी, बुधवारी संध्याकाळी बंद.
कधी? बुधवारी संध्याकाळी फक्त बंद, बाकी कायम भेटतील. आणि बाजूकच इकडे आणि बाजूकच भैया खटावकर यांचा इकडे सँडविच सेंटर.
काय झालं तुझ्या?
काय काय ठेवला सर तुम्ही?
आमच्याकडे sandwich, dabeli, burger, French fries.
हां, सगळा मिळणार. हे बघा, हे यांचा मेनू कार्ड आहे. गणेश पूजा दाबेली वीस रुपये, चीज दाबेली तीस रुपये, प्लेन सँडविच तीस रुपये, प्लेन चीज सँडविच पन्नास रुपये, फ्रेंच फ्राईज पण ठेवले आहेत त्यांनी सत्तर रुपये, पेरी पेरी मसाला फ्राईज ऐंशी रुपये, बर्गर साठ रुपये, चीज बर्गर सत्तर रुपये. यांच्याकडे सुद्धा मस्त टेस्टी टेस्टी आयटम असतात. हे दोन्ही आता बाजूबाजू म्हणजे हळूहळू खाऊ गल्ली होणार इकडे, कारण इकडे पुढे भेळवाले म्हणजे इकडे वडापाववाले, त्यांच्याकडे पण जाऊया आपण. आपण तरा नाक्यावरती आहोत, तरा नाक्यावरची व्यवसाय बघूया. आणि आता आपण बाळागाडी यांच्या वडापाव सेंटरमध्ये आहोत. तरा नाक्यावरचा टेस्टी वडापाव हे कायम चालू असतं. तुमचं पण कायम चालू असतं ना?
हो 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 सुट्टी बुधवारी, बुधवार बुधवार
सुट्टी कधी? गुरुवार, बुधवार अर्धा दिवस हाफ डे, बाकी ते कायम नाक्यावरती भेटणार. हे आता खाऊ गल्ली तयार झाली. तिकडे एक दोन तीन म्हणजे तिकडे तुमका सरबत, इकडे बर्गर सँडविच मिळणार, इकडे वडापाव चहा मिळणार, उसळपुरी मिसळपाव.
उसळपुरी, उसळपाव.
तुम्ही येणार नक्की ट्राय करा आणि टेस्ट सांगा यांची कशी आहे ते.
गिरायकांना विचारा.
हा तिकडे ते ते काय लाईन आता बाजार घेऊन तिकडे वडापाव गेले कसे विचार का हो. कैसरले तुम्ही? कैसरले
पुढे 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 देवगड.
खोडीचे इकडे कसे काय?
फिरायला गेलो.
पाहुण्याकडे गेले, खोडीत नाही गेले आणि पाहुण्याकडे गेले, हे थांबले वडापाव खा.
आता दोन दिवस सांगितले होते का?
आणि बोरवलीवाले पण नाही. काय नाव तुमचं?
तानवडे.
तानवडे. बोरवलीकडे होतास. आणि इकडचं गाव काय?
इकडचं तराळा.
तळ्यातच ना. वडापाव खासाठी येलेच. टेस्टी वडापाव, गर्दी झालेली आहे.
झाले?
चला हो, धन्यवाद.
किती झाले?
हा या या.
आता सद्गुरू कृपा वडापाव सेंटरकडे आहोत.
मंगळवारचा नसतात रे, बुधवारी असतात त्या. बुधवार, रविवार आणि
इकडे सुद्धा तुम्हाला मस्त मस्त आयटम भेटते. वडापाव, उसळपाव, कटवडा, भजी, उसळपुरी
कोल्हापूरवरनं गाडी येते ना, त्याच्यातनंच घेऊन मग ते का मग होतं ना
नाक्याच्या बाजूला. आणि आता आपण या बाजूला आलोय बाजारात. कांदे बटाटे, कांदे बटाटे कसे आहेत?
कांदे शंभरला तीन, बटाटे शंभरला अडीच.
शंभरला अडीच, शंभरला तीन. आणि इकडे भाजी पण वाट्यावरती भाजी पण आहे. इकडच्या बाजारात नेहमीप्रमाणे भाजीपाला हे वीस रुपये वाटे.
वीस रुपये वाटे म्हणून वीस रुपये वाटे माझा ते
हो खरे वीस रुपये वाटेवाली भाजी आहे. इकडे कलिंगड आहे. हो कलिंगड कशी आहे? कलिंगड कशी?
साठ सत्तर.
साठ सत्तर, साठ रुपये सत्तर रुपये.
सौ के पाच देतो बा. त्याच्या देऊ या पन्नास द्या. लाल आणि गोल
आणि इकडे केळी कशी डझन होतो?
पन्नास.
पन्नास रुपये डझन.
हे घ्या, एक नंबर चीज आणले आहे.
द्राक्ष कशी?
द्राक्ष शंभर रुपये किलो, एक number Quality, number one माल, शंभर रुपये किलो जाईल, एक नंबर.
शंभर रुपये kilo. आणि नेहमीप्रमाणे इकडे बाजारात आलाय.
पन्नास.
इकडे नेहमीप्रमाणे आपला भाजी म्हणजे भाजीपाला मार्केट आहे आणि इकडे मिरची आहे. कुठची मिरची आहे?
हे मिरची बॅडगी आहे, एक नंबर आहे.
तुम्ही कुठची आहात मूळ?
तिखट चवीला आम्ही निपाणीचे.
निपाणीचे.
हा बागवान.
हा, बागवान. आणि ही मिरची आली कशी कशी? एकशे ऐंशी.
हे मिरची अडीचशे लावले, होलसेलमध्ये तुम्हाला एकशे ऐंशी रुपये बसल.
ओके, होलसेलमध्ये एकशे ऐंशी. ही एकशे ही पण एकशे ऐंशी आणि ही
हे दोन्ही एक एकशे ऐंशी. हे पाहिजे एकशे साठ रुपये, हे पाहिजे दीडशे रुपये.
हे दीडशे रुपये.
हा, हे गुंटूर आहे, शंकेश्वरी आहे.
ही ही संकेश्वरी, ही कुठची?
हे गुंटूर तिखट.
गुंटूर. आणि ती
हे बॅडगी मिरची दोनशे लावले, दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि ती वाली काश्मीरी
होलसेलमध्ये पो पोता घेतलं तर एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये. आणि काश्मीरी
काश्मीरी तीनशे रुपये.
तीनशे रुपये. ही पण पोतं घेतलं किती येणार?
हे पोता घेतलं तर एकशे पासष्ट रुपये.
एकशे पासष्ट रुपये.
मिरची बॅडगी दोनशे रुपये किलो.
हे अशा प्रकारे मिरच्या पण आल्या आहेत. होलसेलमध्ये त्यांनी स्वस्त सांगितलं अजून एकशे पासष्ट.
मिरची पाहिजे समक्ष हे दोनशे लावले एकशे ऐंशी रुपये.
मिरची घेऊ तुम्ही. हम्म. मिरचीसाठी आता तुम्ही किती किलो मसाला बनवता दरवर्षी?
हे काकी मिरची दोनशे लावले एकशे ऐंशी रुपये.
किती किलो मसाला बनवतास?
तरी एक चार पाच किलो असतो.
चार पाच किलो ना?
हे दोनशे लावले एकशे ऐंशी रुपये.
गेल्या वर्षी याच्याकडनं घेऊन गेलो, चांगलं होतं माल.
चांगली माल ना?
बाय बाय, आमच्या वर्षाचे गिऱ्हाईक.
दरवर्षी इकडून देणार. हा हा हा.
वाढणार आहे का रे? वाढणार आहे?
आता मिरची रेट वाढणार का बाई?
आता स्वस्त नंतर मागवेल. हा,
या तुम्हाला कमी करून देतो या मी. वाढले तरी मी देतो.
इकडे कलिंगड.
अरे रे घोडा रे, वारे वा वारे वा.
अशा प्रकारे मस्त बाजार भरलेला आहे.
गावठे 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 गावठे.
आपल्याला काजू बघायला मिळाले. नेहमीप्रमाणे भाजी आहेच, भाजी थोडी स्वस्त आहे.
ठीक आहे, साठ घ्या.
आणि कोबी कशी आहे? वीस रुपये.
हा, वीस रुपये दादा, सगळं वीस रुपये.
हे वीस रुपये कोबी, मोठा कोबी आणि फ्लॉवर वीस रुपये.
त्याच्यात वांगी का वांगी का
मस्त स्वस्त आहे भाजी जरा.
साठ ना.
नेपाळीचे भाजीवाले ते आता जरा स्वस्त आली भाजी ना?
हम्म टमाटे वीस रुपये किलो. वीस रुपये किलो टमाटे.
हो, टमाटे वीस रुपये. तुम्ही या, थोडं भाजी स्वस्त झाली आहे.
तुम्ही मुंबई.